श्री swamisamarath. मी भाग्यश्री, तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपल्या सगळ्यांना नेहमी प्रश्न पडलेला असतो, श्रीमंत म्हणजे काय? तर आज मी तुम्हाला श्रीमंत म्हणजे नेमकं काय हे सांगणार आहे. तर शेवटपर्यंत नक्की ऐका. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मला नेहमी असं वाटायचं, पैसा आला म्हणजे मनुष्य श्रीमंत होतो. नंतर नंतर माझ्या लक्षात आलं, पैसा आला की तो पैसेवाला नक्की होतो, पण श्रीमंत होतोच असं नाही. श्रीमंत या शब्दाची व्याख्या खूप मोठी आहे. वेदांमध्ये जी श्री नावाची देवता आहे ती लक्ष्मीपेक्षा थोडी निराळी आहे. श्री या संज्ञेत पैसा, यश, सौंदर्य, श्रेष्ठत्व, अधिकार, प्रतिष्ठा, उद्योगशीलता, सुस्वभावीपणा वगैरे वगैरे अनेक गोष्टी त्यात अनुचित आहेत. फक्त पैसा नव्हे. हे लक्षात आल्यावर मी आसपासच्या काही मंडळींचं निरीक्षण केलं आणि माझ्या लक्षात आलं की खरोखरच यार, पैसेवाला आणि श्रीमंत या दोन अत्यंत निरनिराळ्या कन्सेप्ट्स आहेत. गंमत म्हणजे प्रत्येक श्रीमंत हा पैसेवाला होताच, पण प्रत्येक पैसेवाला हा श्रीमंत नव्हता. अनेक पैसेवाले असे आहेत की ज्यांना पैशाची फिकीर नाही. बेफिकिरी, व्यसनाधीनता, उधळपट्टी, वागणुकीत अहंकार, बेशिस्त अनेक पैसेवाल्यांकडे पदोपदी दिसली मला. सगळीकडे झगमगाट होता, पण त्या झगमगाटामागे दिखावा खूपच होता. मी किती महागाचे स्कॉच पितो बघ हे सांगण्यामागे ब्रँडच्या कौतुकापेक्षा पैशाच्या लेबलला जास्त व्हॅल्यू होती. ही खरेदी आणि बेफिकिरी घरातल्या इंटेरियरपासून लहानशा खरेदीपर्यंत जिथे तिथे होती. सुसंस्कृतपणा खूप कमी पैसेवाल्यांकडे आहे. मुलं काय शिकतायत यापेक्षा सगळ्यात भारी इंटरनॅशनल स्कूलमध्ये घातलंय याचंच वारेमाप कौतुक. वाचन संस्कृती, अभ्यासूपणा, विचारशीलता, सुसंस्कृतपणा याचा जिथे तिथे अभाव दिसत होता. पण याउलट माझ्या परिचयातील कित्येक श्रीमंत मंडळी ही खूपच निराळी आहेत. कुणाकडे स्वच्छतेची प्रचंड आवड, तर कुणाकडे नेटकं आणि सुबक इंटेरियर, अजिबात झकपक नाही. कुणाला पुस्तकांचं कलेक्शन करून त्याची सुबक लायब्ररी करण्याचा छंद, तर कुणाला अँटिक मूर्त्या आणि चित्र जमवायचा छंद. कुणाला समाजसेवेची आवड, तर कुणाला शेतीची हौस. आणि गंमत म्हणजे सर्व श्रीमंत हे अतिशय डाऊन टू अर्थ आणि सुसंस्कृत विचारांचे आहेत.
प्रत्येकाने संपत्तीचं उत्तम लाँग टर्म नियोजन केलेलं आहे. रीतसर कागदपत्रे, त्यांच्या फायली तयार करणे, सरकारी करांचा भरणा व्यवस्थित केलेला असतो. कुठेही कसलाही शो ऑफ नाही आणि बडेजाव तर त्याहून नाही. कोट्याधीशाकडच्या पार्ट्यांसोबत गरिबाकडच्या सत्यनारायणालाही आवर्जून जातात. कुठेही कसलाही भेदभाव नाही. ॲटिट्यूड तर औषधालाही नाही. उत्तम मोजकं आणि छान खाणं, भरपूर व्यायाम, सौंदर्याची निगा, मोजके पण सिलेक्टेड दागिने, अदबशीर बोलणं वागणं म्हणजे वेदातल्या श्री या संकल्पनेला अनुरूप असं परिपूर्ण श्रीमंत व्यक्तिमत्व ते हेच हो. आणि मग माझ्या लक्षात आलं की एकतर भरपूर मेहनत करून, कष्ट करून, उद्योग करून किंवा मग लांड्या लबाड्या करून जमीन विकत विकून पैसेवाला होता येणं कुणालाही सहज शक्य आहे. पण श्रीमंत होणं हे एक कष्टसाध्य पण छान व सुंदर मिशन आहे. पैसेवाल्यांना श्रीमंत होणं अशक्य आहे असं मी अजिबात म्हणणार नाही. तो एक प्रवास आहे विचारपूर्वक करण्याचा, तो करायलाच हवा. तुमचं पैसेवाले असणं हे सगळ्यांच्या दृष्टीने जितकं हास्यास्पद आहे तितकंच श्रीमंत होणं कौतुकास्पद आहे हे लक्षात घ्या. आपण खूप श्रीमंत व्हावे ही ईश्वरचरणी प्रार्थना. पिंपळाच्या रोपासारखं खडकावर उगवता आलं पाहिजे. निर्भीडपणे निर्धाराच्या वाटेवर चालता आलं पाहिजे. वादळाचं काय, ती येतात आणि जातात. मातीत घट्ट पाय रोवून उभं राहता आलं पाहिजे. आपण असे श्रीमंत व्हावे हीच मनोकामना.